नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ऊस पिकाच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी अमिनो ऍसिड कसे फायदेशीर ठरते हे पाहणार आहे. तर हा माझा दोनशे पासष्ट वराटीचा ऊस खोडवा आहे. तर आता यावर मी अमिनो ॲसिडचा स्प्रे करतोय. तर आता अमिनो ऍसिड म्हणजे काय, ऊसावर त्याचे काय फायदे होतात याची माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. तर आता अमिनो ऍसिड म्हणजे काय ते जाणून घेऊया. अमिनो ऍसिड म्हणजे वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक पोषक तत्वे. ही नैसर्गिक किंवा जैविक संयुगे असतात जी प्रथिनांचे घटक म्हणून काम करतात. आता याचे ऊसावर काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. अमिनो ॲसिडचा वापर केल्यामुळे ऊसाची वाढ आपल्या जलद होते आणि आपल्या ऊसाच्या फुटव्यांची संख्या वाढते. पाने एकदम हिरवीगार होतात आणि मजबूत होतात. त्यामुळे फोटोसिंथेसिस क्रिया सुधारते, उत्पादन वाढते आणि आपल्या ऊसामध्ये गोडसरपणा जास्त मिळतो. दुष्काळ किंवा अन्य ताण सहन करण्याची क्षमता वाढते. जमिनीतील रासायनिक खतांचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला मिळतो. तर आता मी याचा वापर एका एकरासाठी पाचशे एम एल करत आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये. तर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या शेतीविषयक टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.